श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. डिसेंबर महिन्यात बुध केतूच्या नक्षत्रात संक्रमण करेल, ज्याचा तीन राशींवर शुभ परिणाम होईल. सोमवार एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजून सत्तावीस मिनिटांनी बुध ग्रह केतूच्या मूळ नक्षत्रात प्रवेश करेल. याचा सर्व बारा राशींवर शुभ आणि अशुभ दोन्ही परिणाम होऊ शकतात. बुध ग्रहाचा मूळ नक्षत्रात प्रवेश तीन राशींना विशेष लाभ देऊ शकतो. व्यवसायात यश आणि गोड बोलणे शक्य आहे. आर्थिक परिस्थितीत सुधारणा होऊ शकते. तर मग आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत या तीन Rashi ज्यांचा मूळ नक्षत्रात प्रवेश झालेला आहे. पहिली रास आहे वृषभ. केतू राशीत बुधाचे भ्रमण वृषभ राशीला महत्त्वपूर्ण लाभ देऊ शकते. बुध राशीच्या प्रभावामुळे व्यवसायात यश मिळेल. त्यांचे बोलणे अधिक आकर्षक होऊ शकते. त्यांना पैसे कमवण्याचे अनेक मार्गही सापडतील. त्यांचे बोलणे गोड असेल आणि ते त्यांच्या कारकिर्दीत अधिक उंची गाठतील. त्यांच्या आयुष्यात आनंद वाढेल. त्यांना काळापासून पूर्ण पाठिंबा मिळेल. यानंतरची दुसरी रास आहे मिथुन. बुधाचे मूळ नक्षत्रातील भ्रमण नफ्याचे मार्ग उघडतील. मोठ्या व्यवसायातील नफ्यामुळे या राशीच्या लोकांची आर्थिक परिस्थिती सुधारू शकते. नवीन करिअर मार्गावर जाण्यासाठी हा चांगला काळ असेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला सहकाऱ्याकडून पूर्ण पाठिंबा मिळेल. महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी हा चांगला काळ असू शकतो. चंचलता वाढू शकते. मंगळ आणि सूर्याच्या युतीमुळे या राशीला सकारात्मक परिणाम मिळतील. भौतिक सुखसोयी वाढतील. तुम्ही नवीन घर, मालमत्ता आणि वाहन खरेदी करू शकता. तुमच्या कुटुंबात आनंद राहील. मानसिक संतुलन राखले जाईल आणि गुंतवणूक केल्यास नफा मिळेल. त्यामुळे तुम्हाला महत्त्वपूर्ण फायदे होतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुम्ही नवीन प्रकल्प आणि व्यवसाय देखील सुरू करू शकता. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. तिसरी रास आहे सिंह. केतू राशीत बुधाचे भ्रमण सिंह राशीला केवळ लाभच लाभ देईल. त्यांना त्यांच्या कारकिर्दीत यश मिळू शकेल. मोठे व्यावसायिक निर्णय घेण्यासाठी हा चांगला काळ असेल. जुन्या योजनांवर काम केल्याने शुभ परिणाम मिळू शकतात. आर्थिक परिस्थिती सुधारू शकते. कुटुंबातील सदस्यांशी समन्वय वाढेल.